सध्या पुराची भीती नाही, आमदार प्रकाश हुक्केरी यांचं प्रतिपादन. नदीकाठच्या गावांची केली पाहणी. महाराष्ट्रातून वाहणाऱ्या नद्या पात्राबाहेर पडल्याने या नद्यांमधून कृष्णा नदीमध्ये सुमारे एक लाख क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू असला तरी अलमट्टी जलाशयातून एक लाख क्युसेक पाण्याचा विसर्ग पुढे सुरू आहे. त्यामुळे पुराची भीती नसल्याचं विधान परिषद सदस्य प्रकाश हुक्केरी यांनी सांगितलं. चिकोडी विधानसभा मतदारसंघाच्या कार्यक्षेत्रातील इंगळी, मांजरी, येडूर, चंदूर, टेक येथील नदीकाठच्या गावातील पूरस्थितीची पाहणी करून त्यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला आणि सांगितलं की महाराष्ट्रात सतत पडणाऱ्या पावसामुळे कृष्णा वेदगंगा नदीच्या पाण्याची आवक कमी झाली आहे. दूधगंगा नदी पात्रामध्ये वाढ झाली आहे, पण पुराची भीती नाही. पुरापासून बचावाचा उपाय म्हणून नदीकाठच्या गावांमध्ये बोटिंगची व्यवस्था करण्यात आली आहे. प्रशासनाकडून सर्व प्रकारची तयारी करण्यात आली असून ग्रामस्थांनी भीती बाळगू नये. प्रतिकूल परिस्थिती निर्माण झाल्यास सर्व प्रकारची मदत करण्यात येईल, असं आमदार प्रकाश हुक्केरी म्हणाले. यावेळी नदीकाठावरील परिस्थितीची पाहणी करून त्यांनी ग्रामस्थांशी संवाद साधला. इंगळी येथील सिद्धराम शेळके, संजय कुडचे, रमेश मुरचिट्टे, चंद्रकांत लंगोटे, हुवाना चौगुले, गणपती धनवडे, बसवराज चौगुले, सुरेश ढालनाईक, सुरेश ढाकनाईक, मांजरी येथे पांडुरंग माने, ग्रामपंचायत उपाध्यक्ष संजय नरवाडे, पोपट लामकाने, बाळासाहेब घायरकर, सागर यादव, चंद्रकांत मिरजे, शिवकुमार मगदुम, समशेर मत्तेभाई, येडूर येथील ग्रामपंचायत अध्यक्ष बाळू धनगर, शिवानंद करोशी, महेश कागवाडे, संजू पिराजे, किट्टल येळवंते, चंदूर येथे सदलगा ब्लॉक काँग्रेस अध्यक्ष अनिल पाटील, सिद्धू मगदुम, शशिकांत पाटील यांच्यासह असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. विशाल क्रांती न्यूजसाठी अलका रोडे, मांजरी.